हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या छोट्याशा नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली होती आणि सकाळी सकाळी मी इथं ना जे माझं तुळशीचं झाड होतं, तुम्हाला माहीत होतं की मी मंजुळा टाकल्या होत्या ह्याच्यामध्ये आणि इतक्या साऱ्या उगवून आल्यात ना, मग आता एवढ्या जास्त जर झाल्या ना तर मग ते एकही झाड नीट वाढत नाही. त्याच्यामुळे मला थोडंसं दीपिकाला द्यायच्या होत्या, कारण तिचं काय होतंय ना, तिची तुळसच राहत नाही. तिनं क अगदी नर्सरीतनं आणून तिनं लावली तरीसुद्धा तिच्या तुळशीवरती काय होतं ना, असा मोहर आल्यासारखा, म्हणजे ते किडे लागल्यासारखं होतंय. त्याच्यामुळे तिला द्यायच्या होत्या. तर मग सकाळी सकाळी म्हटलं काढून ठेवते, जेणेकरून माझी तुळशीच्या मध्ये ना भरपूर सारी झाडं आली होती, तिला मी भरपूर देऊन दिली, जेणेकरून तिचीही छान लागली जाईल तुळस. आणि माझी तुळस ना काही माहीत खूप छान बहरते सतत. म्हणजे मी सप प्रत्येक वेळी तुम्हाला सांगत असते व्हिडिओमध्ये की माझी तुळस म्हणजे कशी लावू द्या, कधीही पाणी घालू द्या, तरी माझी तुळस खूप छान येते. आणि आत्तासुद्धा खूप मस्त ना ज्या मी मंजुळा टाकल्या होत्या त्या उगवून आल्यात आणि लवकरच आता ते बघा मग अजून एक आठवड्याने ती इतकी उंच होते ना तुळस, मग ती सगळी झाडं एकात एक मिक्स होतील. त्याच्यामुळे म्हटलं चला थोडेसे साईडला काढून ठेवूया आणि दीपिकालाही देऊया. आणि माझं हे काम झालं सकाळी सकाळी. आणि ऊन तर इतकं छान ना गॅलरीमध्ये खूप मस्त वाटते सकाळ सकाळी, कारण थोडंसं कोवळं ऊन येतं ना, थंडीमध्ये उन्हामध्ये बसायला खूप मस्त वाटतं. तर कालच्या तुमच्या सगळ्यांच्या कमेंट ऐकून आणि वाचून मी आता ना म्हटलं ठीक आहे चला फायनली आपण देवघराची डीप क्लीन करूया, कारण मला दोन तीन वेळा दोन तीन ताईंची वेगवेगळी कमेंट आली की हे हे मिक्स करून असं असं कर, ते मिक्स करून तसं कर. तर म्हटलं ठीक आहे. आणि उद्या उद्यापन पण आहे मार्गशीर्ष म गुरुवारचं, तर मग कसं थोडंसं मंदिरसुद्धा आपलं क्लीन असावं आपल्याला वाटतं, आपलं घरही छान असावं. सात बायका येणार, मग बायका आल्या की आपलं पहिल्यांदा देवघराकडेच सगळ्यांचं लक्ष जातं की देवघर कसं ठेवलं आहे. आणि हे देवघर ना मी अजूनही तुम्हाला सांगितलेलं आहे, पुन्हा एकदा सांगते, हे काय माझं नाही आहे, रूम मालकाचं आहे. आम्ही इथं रेंटनी राहतो. मग आता आपले देव बाहेर जर आपण दुसरीकडे ठेवले तर हे देवघर खाली ठेवणं ते बरोबर वाटत नाही. आता भाड्याचं जरी असलं तरी आपलंच मानून राहायचं असतं आपल्या आपण, त्याच्यामुळे मग मी त्यांच्याच देवघरामध्ये माझे देव मांडलेले आहेत. अजूनही सांगते, आधी सांगितलेलं होतं. आणि त्याच्यामुळे मग ते शिखराचं आहे, शिखर आहे वरती, ते नसावं, अशा सुद्धा बऱ्याच कमेंट येतात. तर माझं नाही आहे, आता मी नाही म्हणू शकत ना रूम मालकांना की हे शिखर आहे तर दुसरं आणून द्या वगैरे, असं नाही म्हणू शकत. त्याच्यामुळे जे आहे ते आपल्याला आता करावं लागणार आहे, त्याच्यामुळे मी ठेवलं आहे ते. तर रुद्रची सुद्धा इथं लुडबुड मध्ये मध्ये सुरू आहे, कारण त्याला आता क्रिसमसचं वॅकेशन चालू आहे त्याचं. आता दहा दिवस त्याला क्रिसमसची सुट्टी आहे.
आता डायरेक्ट तो दोन जानेवारीला शाळेत जाईल, तोपर्यंत मग त्याला तर घरीच, आणि घरी असला की त्याचं सतत माझ्यामध्ये लुडबुड चालू असते आणि त्याला मला मदत करायची असते की हे कर, ते कर, ते करू का. आणि बघा तुम्ही सांगितलं ना तसंच मी केलं आहे. शॅम्पूची एक पुडी घेतली, त्याच्यामध्ये खायचा सोडा असतो तो सोडा टाकला आणि लिंबू पिळलं आहे. लिंबू पिळल्यानंतर सोडा असा म्हणजे फुगला होता, फुललं होतं, ते आपण म्हणतो ना फेस येतो तसं झालं होतं. छान फेटलं, मिक्स केलं आणि आता एक घासणी घेतली, नवीन घेतली, कारण माझ्याकडे नवीनसुद्धा असतात. जो मऊ असते ना, म्हणजे असं स्मूथ स्क्रबर असतो तो वाला घेतला आहे, ताराचा नाही घेतलेला, जो असा काय ग्रीन कलरचा असतो तो घेतला आहे, नवीन घेतला. म्हटलं मंदिराच्या बाबतीत म्हणजे आपण आधीचा जुना वापरायला नको म्हणून इथं नवीन काढून घेतला. आणि आता छान मंदिर मी घासून घेते. आता ह्या मंदिराचं कसं होतं सांगू का तुम्हाला, हे काळे जे डाग आहेत ना ते मला नाही वाटत की ह्याने निघतील. आता तुमच्या कमेंटनुसार मी ते घासायला घेतलंय, पण मला वाटत नव्हतं की निघतील, कारण कसं असतं हा जो दगड असतो त्याच्यावरची जे आपण दिवा लावतो, अगरबत्ती लावतो, ते धुराचे काळे डाग असतात, ते नि निघतील असं मला वाटत नव्हतं, पण तरीही म्हटलं ठीक आहे चला घासून घेऊया. आणि आता हे घासते तोपर्यंत मी तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करणार आहे. माझ्या सासूबाईंनी मागच्याच आठवड्यामध्ये मंचिल्या घेतलेल्या आहेत. मंचिल्या म्हणजे काय असतं तुम्हाला माहीत असेल, खरं सांगते मला माहीत नव्हतं की मंचिल्या हे काय असतं. ज्यावेळेस त्यांनी घेतलं त्यावेळेस मला कळलं की ह्याला मंचिल्या म्हणतात. म्हणजे ते असं सात असतं बघा, गोल गोल गळ्याभोवती चोकर वगैरे कसं असतं तसंच असतं ते. माझ्याकडे फोटो असेल किंवा बघावा लागेल, असेल तर मी तुम्हाला देईनही फोटो की कसं असतं, मला खरंच माहीत नव्हतं, त्यांनी घेतलं. आणि ज्यावेळेस लाडक्या बहिणी योजना चालू झाली होती तेव्हाच म्हणजे सगळ्यांचं ठरलेलं होतं की सगळ्यांचे जे पैसे येतील लाडक्या बहिणीचे ते मिळून सासूबाईंना ते घ्यायचं होतं. मग मीही माझ्या लाडक्या बहिणीचे जे पैसे आले होते ते त्यांना दिलेले होते, मागच्याच आठवड्यात दिले. ज्यावेळेस त्यांना घ्यायचं होतं ते जाणार होत्या दुकानात, म्हणजे सोनाराच्या दुकानात जाणार होत्या, त्यावेळेस मग मीही माझे पैसे त्यांना दिले होते आणि त्यांचे पण लाडक्या बहिणीचे पैसे. आणि असेच त्यांनी काय करतात ना, साठवून ठेवतात. आता बायका म्हटलं की ना आपण काय करतो, सगळे पैसे थोडे थोडे करून साठवतो आणि मग त्यांनी तसे साठवले होते आणि मग त्यांनी त्यांच्यासाठी मंचिल्या घेतलेल्या आहेत. खरं तर ही गोष्ट मी आधीच तुम्हाला सांगायला पाहिजे होती, पण मीच विसरून गेले होते. ब्लॉगमध्ये बोलता बोलता असं नव्हतं आलं माझ्या, म्हणून ते राहून गेलं. ठीक आहे, तर पुन्हा आता तुम्ही म्हणाल हा आज विषय का सांगते तू, तर मी तुम्हाला ना माझं ज्वेलरी कलेक्शन दाखवलं होतं. माझ्याकडे जास्त काय अशी ज्वेलरी नाही आहे. मला लग्नात जेवढं घेतलं होतं, सहा वर्षापूर्वी आमचं लग्न झालं त्यावेळेस लग्नात मला त्यांनी सासरकडच्यांनी घेतलं होतं एक कानातलं, छोटंसं अर्ध्या तोळ्याचं कानातलं घेतलं होतं आणि सोबतच रेग्युलर रोजच्या वापरासाठी एक मंगळसूत्र आणि एक लाँग घंटण घेतला होता, जो मण्यातला असतो ना दोऱ्यातला तोवाला. आता माझ्याकडे ना खरंच फोटोज नाही आहेत, कारण मेमरी कार्डच चालत नाही त्याच्यामुळे, नाहीतर असला तर मी तुम्हाला इथं ॲड करेन स्क्रीनवरती. तसं होतं. आणि ते काय झालं की लग्नातलं जे घंटण होता ना, वरचं जे मंगळसूत्र होतं ते छोटं चैनीतलं घेतलं, ते मला खूप आवडलेलं आणि कानातलेसुद्धा मला खूप आवडले होते.
पण जे लॉंग घंटण होता ना तो असा मण्यातला होता आणि सगळे तसले ठोक्याचे मणे होते, त्याच्यामुळे सगळे मणे चेपून गेले, ते एकही मणे आता तो सरळ नाही आहे. मग मी म्हटलं आता माझ्या दिराचं लग्न पण येतं आहे, तर मी त्यांना म्हटलं तर हा विषय थोडासा आपण पुढे घेऊयात. आता माझे इथं देवघर बघा क्लीन झालं आहे आणि तुम्हाला दाखवते की किती फरक पडला आहे. तर मला असं जास्त असं स्वच्छ झाल्यासारखं वाटलं नाही की पूर्ण डाग निघले असं काय मला वाटलं नाही, पण बऱ्यापैकी छान दिसत होतं. आणि देवघराची डीप क्लिनिंग केली की आपल्यालासुद्धा प्रसन्न वाटतं आणि घरसुद्धा म्हणजे छान लूक येतो आपल्या, मस्त वाटतं आपल्याला घरात, फ्रेश वाटतं स्वतःलाच. आणि वॉशिंग मशीन घेतली ना तेव्हापासून अजून मी ना वॉशिंग मशीनमध्ये शूज धुतले नव्हते, ट्रायच केलं नव्हतं. पण आता थंडी आहे आणि तुम्हाला तर माहीत आहे कारभारी माझे जर आठवड्याला क्रिकेट खेळायला जातात आणि इतके खराब त्यांचे शूज होतात, तुम्हाला दिसत असतील. त्यांनी घेतले ते पांढऱ्या कलरचे, खूप जास्त खराब होतात. रुद्राचे शूज मला सारखे धुवावे लागत नाही कारण त्याचे जास्त खराब होत नाही, पण ह्यांचे सारखे खराब होतात. आणि मग आठवड्याला मला ते सारखं पाण्यात भिजत घाला, परत ते थंड पाण्यामध्ये हात घालायचं नको वाटतंय. मग म्हटलं चला आज आपण मशीनमध्ये शूज ट्राय करूयात. तसंही मशीनमध्ये ऑप्शन दिलेलाच आहे आणि लाईट बिलही काही जास्त असं काही येत नाही, त्याच्यामुळे म्हटलं आपण ट्राय करून बघूया की स्वच्छ निघतायत की नाही. तर एकदम आता माझ्या मशीनचं वजन जे आहे ते जास्त आहे, तुम्हाला माहीत आहे आठ किलोचं आहे. आणि मग आता आठ किलोसाठी कपडे किंवा शूज तेवढं पाहिजेत, एक दोन जोडासाठी मग ते मशीन चालू करणं नको वाटतंय. तर आता बघा मी इथं शूज टाकलेत आणि जो काही माझं लिक्विड होतं ते लिक्विड टाकले आणि सायकल फिरवून मी इथं ड्वेटवरती आणलेली आहे आणि एक तास तेहतीस मिनटाचा टायमिंग लागलेला आहे. आता मी चालू करते आणि चालू केल्यानंतर आता बघूया एका तासानंतर की निघतायत का नाही. चालू झाल्या झाल्या मला भीती वाटत होती थोडी, कारण प्रत्येक गोष्ट आपण ज्यावेळेस फर्स्ट टाईम करतो ना त्यावेळेस थोडंसं मनामध्ये धाकधूक असतेच असते. आणि एक तास झाला होता आणि आता बघते की मी स्वच्छ निघलेत का. रुद्राची तर नव्यासारखी चककते चप्पल. आणि मेन आता ह्यांचे पांढरे शूज बघूया, कारण खूप खराब झाले होते ह्यांचे शूज आणि इतके छान निघलेत ना. बघा तुम्हाला दिसतच आहे, मी दाखवते. मला असं वाटलं जास्त पाहिजे जोडी, जास्त जोडी असेल तर ठीक आहे, पण एवढे टाकलेले आणि सगळे इतके छान क्लीन झालेत ना. मेन म्हणजे पाणी अजिबात नाही आहे, अगदी नव्वद टक्केच्या आसपास पूर्ण सुकलेले होते शूज आणि खूप छान निघले. मला मी फर्स्ट टाईम ट्राय केले पण मस्त निघले. आता मी नेहमी असंच धुवत जाईन, सारखं तर नाही, रुद्राचे तर कधीतरी खराब होतात पण त्यांचे सारखे होतात, त्याच्यामुळे आता बघू पुढे कसं होईल. आणि आज होता क्रिसमस डे आणि आमच्या शेजारी जी ख्रिश्चन फॅमिली राहते ना ते प्रत्येक वर्षी आम्हाला गिफ्ट देतातच क्रिसमसचं. आणि ह्यावेळेस त्यांनी आम्हाला दिले होते हे केकवाले, खूप छान होते, चॉकलेटचे केक होते. आणि माझं कसं आहे ना, मला कोणतीही गोष्ट जोपर्यंत मी ह्या दोघांना देत नाही ना तोपर्यंत मला खायचं मनच करत नाही, त्याच्यामुळे ह्या दोघांना मी आधी देत असते कोणतीही गोष्ट आणि त्याच्यानंतरच मी खाते. काय माहीत आपलं बायकांचं असंच असतं ना. मी लहान होते त्यावेळेस माझी आईसुद्धा बाहेर कुठे गेली की ती तिला दिलेला पेढा म्हणा हातामध्ये घेऊन यायची, जोपर्यंत ती आम्हाला द्यायची नाही तोपर्यंत तीही खायची नाही. आपलं असंच असतं ना, लग्न झाल्यानंतर आपण ज्यावेळेस आई होतो त्यावेळेस किती म्हणजे सगळं बदलतं. माझं तर असंच आहे, जोपर्यंत मी माझ्या हातातली एखादी गोष्ट रुद्राला अर्धी देत नाही तोपर्यंत मला काय खायचं मन होत नाही. आणि आता मी आज म्हटलं क्लिनिंग करतेच आहे, तर चला किचन पण लागल्या हातानेच पटकन क्लीन करूया, कारण उद्या बायका येणार गुरुवारच्या. आणि मग प सगळ्यात पहिलं लक्ष जातं ते म्हणजे किचनकडे. तसं माझं किचन ना स्वच्छच असतं, मी जास्त असं घाण होऊ देत नाही, पण तरीही म्हटलं ठीक आहे. सकाळचं जे मी शॅम्पूचं पाणी तयार केलं होतं स्प्रे बॉटलमध्ये ते होतंच, तर म्हटलं चला ह्यानेच पटपट आता स्प्रे करते आणि घासून घेते. तर आता मी किचन साफ करते तोपर्यंत मगाचा राहिलेला विषय आपण पूर्ण करूया. तर झालं असं होतं, मी ह्या वेळेस काय केलं की आता तुम्हाला माहिती आहे माझ्या रिराजचं लग्न होणार आहे, म्हणजे अजून जमलं नाही आहे पण होईलच आता, चाललंय बघायचं. तर मग होत झालं होतंय असं की माझ्या मला काय असं सोन्याची वगैरे हौस नाही आहे. माझ्या आता लग्नाला सहा वर्ष झालं नाही माझ्या माझ्या नवऱ्यानं काय घेतलं एवढ्या दिवसात, अगदी छोटीशी गोष्ट नाही मी त्यांना काय मागितलं. मला असं म्हणजे नट्टापट्टा वगैरे असलं काय एवढं नाही आहे, पण तरीही आपल्याला कसं वाटतं ना की एकच आपल्याकडे गोष्ट असावी पण ती चांगली असावी. आणि मग होतं असं की ती मण्यातलं जे घंटण होता ना तो सगळा चेपलेला होता आणि नेकलेसचं काय होतंय की तो पलटी पडतोय असा मानेला मला ना थोडंसं दुखत होतं. तर मी काय म्हटलं आता मी घरी ठेवून आले, दिवाळीला गेले होते त्यावेळेस, आणि घरच्यांना सांगितलं म्हणजे माझ्या सासऱ्यांना सांगितलं की जो नेकलेस आहे तो नेकलेस आणि जो घंटण आहे चेपलेला मण्यांचा तो दोन्ही मिळून म्हणजे ते दोन तोळे असेल, दोन्ही मिळून मला काय करा अशा प्रकारची चैनीतलं घ्या, कारण तुम्हाला माहीत आहे सगळ्यांना चैनीतलं आवडतं, तसंच मलाही चैनीतलं आवडतं. मग मी त्यांना सांगितलं की आता दोन तोळ्यामध्ये पूर्ण असं तर बनणार नाही बघा, मी तुम्हाला काही फोटोज पण स्क्रीनवर शेअर करते की मी कशी डिझाईन घेऊ, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे दुसरंवाला आता तुम्हाला दिसतंय ना तसं मला छान वाटतंय, कारण तीन तीन साकळ्या अशा ढिल्ल्या साकळ्या आणि मध्ये असं, पण ते दोन तोळ्यामध्ये येणार नाही. मग मी माझ्या घरच्यांना काय सांगितलं की फक्त पाठीमागची जी चेन आहे ना, पेंडेंट नाही हां, पेंडेंट वेगळं मी नंतर करेन, तुम्ही फक्त चेन दोन्ही साईडच्या दोन अशा चैनी माझ्यासाठी बनवून ठेवा त्या दोन तोळ्यामध्ये ते मोडून. आणि ज्यावेळेस मग मी नंतर आता दोन तोळ्यामध्ये होणार नाही, मग मी त्यांना सांगितलं की मी तुम्हाला अजून काहीतरी पन्नास एक हजार वगैरे देईन साठवून, माझ्याकडे येतील त्यावेळेस, आणि मला फक्त अशा चैनी बनवून ठेवा. आणि ज्यावेळेस माझं पुन्हा माझ्याकडे पैसे साठतील त्यावेळेस मी आपलं माझ्या स्वतःच्या पैशाने त्याच्यामध्ये पेंडेंट टाकेन. ज्यावेळेस पेंडेंट घेईल ना त्यावेळेस मी तुम्हाला पण शेअर करेल की कोणती डिझाईन घेऊ ते मला त्यावेळेस नक्की सांगा. पण आता मी तुम्हाला दोन तीन डिझाईन सांगितल्या चैनीच्या, तर ह्या चैनीतली मी कोणती चेन माझ्यासाठी बनवू मला ते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आता काय झालं आहे मग नेमकं की आता ते गेले होते त्या दिवशी सासूबाईंचं घेताना, मग माझ्यासाठी पण त्यांनी विचारलं, मग आता अशी चेन एवढ्यात होत नाही वाटतं. मग मी त्यांना म्हटलं की मी तुम्हाला अजून पन्नास हजार देईल ते दोन तोळे आणि ह्याच्यात ॲड करा.
आणि मग आत्ता होतं असं की जो नेकलेस आहे ना तो भरीव आहे, म्हणजे मला लग्नात घेतलेला. आणि माझ्या आईला सांगितलं तर तिचं म्हणणं असं आहे की मी तुला लग्नात एकच गोष्ट घेतली, मग माझी आठवण म्हणून ठेव, हवं तर तू घालू नको, पण आठवण म्हणून माझा तुझ्याकडे राहू दे. आता असं ती म्हणते, त्याच्यामुळे आता मला समजत नाही की मी नेमकं काय करू. म्हणजे नेकलेस तसाच ठेवायचा असेल तर मग माझं हे जो घंटण घ्यायचा आहे तो पूर्ण कॅन्सलच होऊन जाईल, कारण मला काही मी काही इतकं जास्त असं कमवत नाही की एवढा मोठा इतक्या तोळ्यांचं घेणं माझ्याच्यानं पॉसिबलच नाही आहे. पण आता मला मी खूप कन्फ्यूज आहे आणि मला तुम्ही नक्कीच चांगलं सजेस्ट करणार हे मला माहीत आहे, कारण तुम्ही मला आत्तापर्यंत जेवढे पण सजेशन दिलेले आहेत तेवढे चांगलेच दिलेत. तर मला हेही आज माझा जो प्रॉब्लेम माझ्यासोबत समोर आहे तो फेस करायला नक्की सांगा की मी काय करू, नेकलेस ठेवावा तसाच की हे पूर्णच आता मी जे विचार करते तो पूर्ण विचारच कॅन्सल करू, तेही सांगा. तर ठीक आहे, आता बघता बघता बघा माझं पूर्ण असं किचन क्लीन करून झालेलं आहे. अगदी दहा पंधरा मिनटंच दिली आणि सगळं किचन माझं पूर्ण असं एकदम चकचक करायला लागलं आहे. तर ठीक आहे, आजचा हा छोटासा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला नसेल सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. खुश राहा, मस्त राहा. Bye bye.